लातूरच्या रामगल्लीमध्ये सिद्धिविनायकाचं मंदिर आहे. आपण ते मंदिर जोशीवाड्यामध्ये आहे. आपण ते मंदिराची जाणकारी घेण्यासाठी इथं आलेलो आहोत आपण आणि आपल्यासोबत जोशी ताई आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहे. इथं काय सांगाल, सिद्धिविनायकाचं मंदिर आपल्याकडे 300 वर्षापूर्वीचं आहे.
निजामकालीन मंदिर आहे, तरी 300 वर्षे होऊन गेलेत आणि हे आमचं कुलदैवत आहे एक तरी. आणि 300 वर्षापासून याचा बऱ्याच लोकांना याचा गुण पण आलेला आहे. नवसाला पावतो म्हणून गणपती म्हणतायत. झालं. दुसरं म्हणजे की या गणपती षोडशोपचारी पूजा आता अव्याहत चालू आहे तेव्हापासून, एक 300 वर्षापासून श्रीमध्ये कधी पूजा चुकलेली नाही आहे. षोडशोपचारी पूजा, रोजची दुर्वा, फुलं किंवा शमी हे सगळं वाहून रोजची पूजा आहे. आतापर्यंत ही 6वी पिढी आहे माझ्या नातवाची, तोपर्यंत पूजा चालू आहे. पूजा चालू आहे झालं, आवर्तनं असतात याला 12 दर चतुर्थीला असतेत आणि या भाद्रपद चतुर्थीला या एकादशीला 1000 आवर्तन वर्षाचा नियम आहे. 125 वर्ष झाले हा नियम चालू आहे, अजून यात खंडना नाही आहे. 8-10 ब्राह्मण अभिषेकाला असून दुसऱ्या दिवशी 150-200 माणूस जेवायला असते सगळे. गणेश जयंती दिवशी मोठा उत्सव करतोस आणि भाद्रपा याच्यामध्ये गणेश जयंतीलाही मोठा उत्सव होतो. झालं आवर्तन तर आहेच. आम्ही महिला मंडळी भजन वगैरे करतो, काही कार्यक्रम ठेवतो, आवर्तन म्हणा काय दुसरे विष्णू सहस्त्रनाम म्हणा असं इथं काय झाले. गणेश पुराणाचं वाचन चालू असते रोजचं. हे रोजचं नियमाचं म्हणून एवढं चालू आहे सध्या अजून. <laughs> आणि खूप लोक दर्शनाला येतात. शिवराज पाटील येऊन गेले, येते, त्यांचा मुलगाही दर चतुर्थीला येतोय. आणि विलासराव देशमुख होते तो पण निवडणुकीच्या वेळेस येत होते, घरी येऊन दर्शन देवाचं घेऊन जात होते. अजून सध्या ते अमित शहाचं PA आमच्या मुलाचा मित्रच येतो, काय नाव ग, वेद प्रकाश शर्मा, त्यांचे आणि यांच्या मुलाचे म्हणजे दर चतुर्थीला जवळ 20-25 मुले मित्र आहेत त्याचे, तर सगळेजण अभिषेक करतात चतुर्थीला, दर चतुर्थीला नियमाने अगदी, एकही ते खाडा करत नाहीत.
ही सिद्धिविनायक मंदिराची कहाणी आहे रामगल्ली मंदिरमधलीच. मारुती काळे, Maharashtra Satta, लातूर.